या ठिकाणी आंदोलन चालू आहे. काल सकाळी अकरा वाजल्यापासून या आंदोलनाला सुरुवात झाली आणि आतापर्यंत या ठिकाणी या आंदोलनस्थळी अनेक प्रकारची कलाकार मंडळी या ठिकाणी आली आणि आपली कला कलेच्या माध्यमातून या ठिकाणी मनोरंजनाचं काम त्यांनी केलं. या अगोदर या ठिकाणी आमचे परमचे असणारे अनिल भाऊ दुधे औरंगाबादकर यांनी सुद्धा या ठिकाणी औरंगाबादवरून या ठिकाणी येऊन सर्वांचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आणि त्याचबरोबर या ठिकाणी एक थोडासा आगळा वेगळा कार्यक्रम धार्मिक स्वरूपाचा त्या ठिकाणी, परंतु आम्ही पण शेतकऱ्याची एक मुलं आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण असल्यामुळं या ठिकाणी खासदार साहेबांनी जे आंदोलन चालू केलं त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी छत्रपती शिवराय कलगीतुरा संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आणि अखंड महाराष्ट्र राज्याची जी छत्रपती कलगीतुरा संघटनेची संघटना आहे, या संघटनेच्या वतीनं मी प्रथमतः या ठिकाणी.